नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचा खूप खूप मनापासून स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर याआधी आपण जे आहे ते पितृपक्षाबाबतीत मी जे प्लेलिस्ट चालू केलेलं आहे ते प्लेलिस्ट तुम्ही बघत आहे का नाही मला नक्की सांगा, कारण त्या प्लेलिस्टमध्ये प्रत्येक गोष्टीची माहिती मी तुम्हाला द्यायचा प्रयत्न करत असते. कारण आपल्याला काही डाऊट्स असतात की हे कधी करायचं, ते कधी करायचं, हे कसं करायचं, या सगळ्या गोष्टी मी सांगितलेल्या आहे तुम्हाला. प्रत्येक व्हिडिओ तुम्ही बघून घ्या म्हणजे, आणि नॉलेज कसं असतं, एकदा जर तुम्हाला माहिती पडलं की ह्या सगळ्या गोष्टी असतात, मग तुम्हाला परत परत त्या गोष्टी शिकायची किंवा वाचायची तुम्हाला कुठे गरज पडणार नाही, काही नाही, आणि ते दरवर्षी तुम्हाला कामाला येणार आहे. आणि पुढचं टॉपिक आपलं आहे की हवन करायचं आहे. बघा, हवन म्हणजे जसं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की तर्पण आपण केलेलं आहे. तर्पण म्हणजे काय, त्यांना पाणी पाजवणं. आता फक्त पाणी पाजल्यावरती पोट भरत नाही, खाऊ पण घालावं लागतं. तर त्यासाठी आपण हवन करत असतो. जसं देवांचा आपण याग वगैरे करत असतो, तर तुम्ही स्वामी सेवेकरी आहे म्हणजे चंडी याग, स्वामी याग, रुद्रयाग या सगळ्या याग तुम्ही पाहिले असेल किंवा ऐकले असेल तुम्ही. तर याग म्हणजे काय असतात की आपण हवन करत असतो आणि हवनद्वारे आपण देवतांना जे आहे ते खाऊ घालत असतो, म्हणजे भोजन करवतो त्यांना. त्याच प्रकारे आपण जर या 15 दिवसामध्ये रोज जर आपण हवन केलं म्हणजे आपल्या देवतांना, आपले जे पित्र आहे त्यांना आपण भोजन करायला देतो, त्यांना जेवू घालतो आपण. जसं पाणी दिल्यावर पुण्य लागत असतो, तर तसं जेवायला दिल्यावरही पुण्य लागत असतो. आता तो हवन करायचं कसं, कोणी करायचं, तर प्रत्येक व्यक्तीने पितरांची सेवा करायला पाहिजे. ते भले हवन असो, तर्पण असो, काही असो. हां, इन केस महिलांना आता कोणी, आता आपला प्रश्न पडतो की कर्ता पुरुष करायला हवं, पण 12 वाजता जेव्हा दुपारच्या 12 वाजता जेव्हा आपण पितरांची सेवा करत असतो तेव्हा या पूर्ण पृथ्वी तलावरचं माहिती नाही, पण 90% किंवा 90, 80, 90% तर माणसं घरी नसतातच, कारण ते त्यांना जॉबच्या टाईम असतो, ते कामावरती असतात. मग अशा वेळी कोणी करावं, तर घरातले जे स्त्री आहेत त्यांनी केलं तरी चालतं. जे तुमचे मुलं वगैरे आहेत त्यांना करायला तरी चालतं. कोणी नसेल तर तुम्ही स्वतःसुद्धा केलं तरी चालेल. पण मासिक पाळीमध्ये या पितरांची सेवा जी आहे कोणतीही प्रकारची सेवा करायचं नाही आणि स्त्रिया हे केलेलं चालतं. जे हवन आहे प्रत्येकाने केलेलं चांगलं असतं, पण घरी कोणी नाही तर स्त्रियांनी केलेलं चालतं. आणि हे हवन कुठे करायचं म्हणजे दक्षिण दिशेमध्ये. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा असते, त्यामुळे दक्षिणेकडे तोंड करून दक्षिण दिशेमध्येच बसावं. आपल्या तुमच्या घरचा जो दक्षिणाचा कोना आहे त्या कोपऱ्यामध्ये बसून दक्षिणकडे तोंड करून तिकडेच बसावं. आणि समोर तुमच्या पितरांची जर एखादी फोटो वगैरे असेल तर ती फोटो काढून घ्या, खाली चांगलं आसन एखादे हे करा, त्यावरती फोटो ठेवा, त्यांची पूजा करा, फोटो पुसून घ्या, स्वच्छ पूजा करा. आणि त्यानंतर तुम्ही जर हवन केलं तर हा खूप चांगला असतो. हवन काही नाही, एकदम साधी छोटे गाईचे जे गौरी असतात छोटासा लागतो, कारण पितृसूक्त किती आहे, एक 1.5 पानाचं आहे, खूप छोटंसं पितृसूक्त आहे, तेवढं वाचेपर्यंत आपल्याला हवन लागणार आहे. तर एकदम छोटा गौरीचा तुकडा जे आहे गौऱ्याचा, तर ते आपल्याला पेटवायचं आहे. त्यामध्ये वापरला जातो गाईचा तूप आणि थोडेसे काळे तीळ, फक्त एवढंच आहे. आणि गौरी आपल्याला पेटवायची आहे. त्यानंतर जे पितृसूक्त आहे ते आपल्याला वाचन करायचं आहे आणि स्वधा म्हणून आपल्याला तो हवन करायचा आहे. व्हिडिओ मी बनवलेला आहे, ते तुमच्यासोबत नक्की शेअर करते. अशा प्रकारचा हा छोटा असा पितृसूक्त आहे, याचा हवन करा. म्हणजे तुम्हाला सांगते मी, पूर्ण दिवसभरामध्ये पितृ, आता मी 2 दिवस केलेलं आहे पितरांची सेवा, तर पूर्ण दिवसभरामध्ये जर तुम्ही म्हणलं ना, मला असं वाटतं ना की 15 ते 20 मिनिटांमध्ये सगळ्या सेवा होऊन जातात. ते तिळाच्या तेलाची आंघोळ म्हणल्यापासून तिळाचं तेल लावायला किती वेळ लागतो, त्यानंतर जर शक्य झालं तर तुम्ही तिळाचं तेल रात्री मालिश करून सुद्धा झोपू शकता, काय हरकत नाही. सूर्याला अर्घ द्यायला किती वेळ लागतो, पिंपळाच्या झाडाची सेवा करायला किती वेळ लागतो. म्हणजे अशा जर प्रकारे छोटे छोटे जे पितरांची सेवा आपण पितृ 15 वाड्यामध्ये जे करणार आहे ते सगळं जर छोटं छोटं ॲड केलं ना आपण, 15 ते 20 मिनिटामध्ये जलतर्पण म्हणजे पितृतर्पण करणं, हवन करणं, पिंपळाच्या झाडाची सेवा करणं, सूर्याला अर्घ देणं, तिळाच्या तेलाचं मालिश करणं, दक्षिण दिशेमध्ये संध्याकाळी दिवा लावणं, आणि संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावणं, या सगळ्या वस्तू जर आपण आणि कावळ्याला खाऊ घालणंसुद्धा. आता आमच्याकडे तर कावळे भेटतच नाही, काय नाही, उगं ठेवून आलेलं आहे गच्चीवरती, त्यामुळे आता मी फक्त अमावस्याला बनवणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे सगळं जर आपण कार्य जर करू इच्छिते ना, तर 15 ते 20 मिनिटामध्ये पूर्ण पितरांची जेवढी सेवा आहे ते सगळ्या होऊन जातात. तर खूप छोटंसं 1.5 पानाचं पितृसूक्त आहे, एवढंच आपल्याला खूप थोडंसं म्हणजे पोहे चमच्याचा ना अर्धापेक्षा बी कमी एवढंच तूप लागत असतो आपल्याला, इतका कमी, एकदम कमी खर्चात आणि खूप मोठा आशीर्वाद पितृ तुम्हाला देऊन जातील. प्लीज मी एवढे प्लेलिस्ट सगळं रिसर्च करून म्हणजे एक एक डिटेलमध्ये माहिती करून तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर प्रत्येक व्हिडिओ बघा आणि सगळ्या गोष्टी करायचा प्रयत्न करा. बघा, तुम्ही पितरांची सेवा केली तर मला काय मिळणार नाही, नाही मला काय मिळणार. तुमचे पितृ तुम्हाला आशीर्वाद देऊन जातील, तुमची भरभराटी होईल. तुम्ही थोडी ना मला लिहिणार आहे. अरे तुम्ही तर कमेंटसुद्धा करत नाही की ताई तुम्ही खूप छान माहिती दिली किंवा तुम्ही एखादी गोष्ट सांगितली ती आम्ही केली, आमचं चांगलं झालं, एवढं कमेंटसुद्धा तुम्ही करत नाही, काय नाही. तर तुमचं जर भलं झालं तर मला काहीच नाही, मला फक्त माझ्या हातून एखादं सेवा कार्य घडणार आहे आणि तोच माझ्यासाठी भरपूर झाला. त्यामुळे माझी आवर्जून विनंती आहे की पितरांची सेवा करा, अनुभव घ्या गोष्टीचा की नाही आपण ह्या सेवा केल्या आणि माझ्यासोबत हे हे चांगलं झालं. हे तुम्हाला जेव्हा अनुभव आला ना, जसं आज मी आरडून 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 चिरकून चिरकून सांगत आहे ना की तुम्ही हे करा ते करा, उद्या माझ्या जागेवर तुम्हीसुद्धा सांगणार, अहो मी हे केले मला खूप फरक पडलं, तुम्हीसुद्धा करा, मी हे केले मला खूप फरक पडला, जर तुम्ही चांगले व्यक्ती असाल तर. नाही तर काही जण स्वार्थी असतात जे फक्त विचार करतात की नाही फक्त माझं चांगलं व्हावं, मग ते लोकं काय सगळ्या गोष्टी लपून ठेवतात की नाही माझं चांगलं झालं आहे मला कोणाशी सांगायचं नाही असं. तर तसं विचार नका करू.
तर हवन अशा प्रकारे करा, एकदम छोटासा हवन आहे, काही जास्त वेळ लागत नाही, काही नाही. आपण बोलत बसला ना तर असंच बोलत बसूया, कारण मला खूप बडबड करायची सवय आहे. कधी तर आपण लाईव्ह करूया, पण कोणी कमेंटच करत नाही की ताई तुम्ही लाईव्ह घ्या, तुम्ही करा, त्यामुळे मग ठीक आहे, बघूया नंतर कधीतरी. तर चला अशा प्रकारे आपल्याला छोटंसं हवन जे आहे त्याची सेवा करायची आहे आणि त्या गोष्टी जे काही चुका झालेल्या आहेत ना आयुष्यामध्ये ते सुधार करण्याचा तुम्हाला एक संधी चालून आलेली असते की तुमचे कधी जेव्हा ते जिवंत होते तेव्हा तुमच्याकडून जर काही चूक झाली असेल, काही भूलचूक झाली असेल, काही पाप झाला असेल तर त्याची भरपाई करायला, ते सुधरून घ्यायला म्हणून पितृकाळ हा एक सुवर्ण संधी घेऊन आलेला असतो. तर त्याचा वापर करा. तुमचे पितृ जर नाराज असतील तर त्यांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला भविष्य आपल्याला काळे तीळ टाकून घ्यायचे. आता गौऱ्या नाही माझ्याकडे, तसे गौऱ्या लावायच्या, जे गायच्या गौऱ्या असतात ते लावायचं, पण मी आता हे लावणार आहे. तुम्हाला एक दाखवायचं आहे मला फक्त की कसं हवन करत असतात. हे जे पितृसूक्त आहे पाठ, याचं आपण वाचन करायचं आणि हे जे येतात 2-3 ओव्या तेव्हा आपल्याला स्वधा म्हणायचं आहे आणि तेल टाकायचं आहे. आज द्वितीय श्राद्धच्या दिवशी मी जे काही माझे मृत आहेत त्या सगळ्यांसाठी हवन करत आहे, पितरांचा हवन करत आहे, म्हणून त्या सर्वांपर्यंत माझं जे हे हवन आहे ते पोहोचावं ही स्वामींचरणी प्रार्थना करायची आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला हात जोडून बसायचं आहे. नमो पितृमिक्षं तस्मै नमो पितृं शोनं तस्मै नमो पितृ स्वधाव पितरः स्वधा. अस्य पितृसूक्तस्य यामे ऋषि पितृदेवता तिष्ठु जलति छंदे जपे हवने विनियोगः. उदीर्तां वरुत पराशून्यमद्धामा पितर सोमाशुः असुयुर्विक्रातिगास्तो नमन्तु पित्रो हवेसुं स्वधा. इदं पितृभ्यो नमः अस्वते ये पूर्वाश ये पराश इयु ये पार्थिवे रजसा निषदां ये वानूनं सुजना सुमिक्षुं स्वधा.
मारीचस्तथा सप्तर्षिणा तथान्येषा तां नमस्यामि कामदान मन्वानीनाम इन्द्राणा सूर्यचन्द्रमसोस्तथा तां नमस्यामहं सर्वान् पितॄन् सददावपि नक्षत्राणां ग्राणं च वायवग्निर्वसिता द्यावा पृथिव्योश्च तथा नमस्यामि कृताञ्जलि. प्रजापतिकश्पाय सोमाय वरुणाय.